बातमी आहे.
साक्री येथे पेट्रोल, डिझेल आणि गॅस दरवाढ झाल्यानं आज शिवसेनेच्या वतीनं शिवाजी वाचनालयापासून तर गोल्डी हॉटेलपर्यंत बैलगाडीवर मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारच्या धोरणाबाबत महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आमदार मंजुळा गावित यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी साक्री तालुका प्रमुख पंकज मराठे, डॉक्टर तुळशीराम गावित, बांधकाम सभापती सुमित नागरे, महिला संघटन कविता क्षीरसागर, जोशीला पगारिया, हिम्मत साबळे, किशोर वाघ, बंडू गीते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या काही सहा आठ महिन्यापासनं करोनाच्या महामारीमुळे जे गोरगरीब जनतेला जो फटका बसलेला आहे त्या फटक्यामधनं अजून लोक बाहेर आलेले नाही आहे. त्याच्या अगोदरच जानेवारी महिन्यामध्ये साठ बासष्ट रुपये डिझेल होतं, आज ते डिझेल ऐंशी रुपयाच्या रेंजमध्ये गेलेलं आहे. शेतकरी पहिलेच मरतोय, गोरगरीब जनता कसतरी जगते, त्याच्यात सुद्धा गॅसची दरवाढ झालेली आहे. पेट्रोल आणि गॅस या दोन्ही गोष्टी, पेट्रोल डिझेल गॅस या संदर्भात केंद्र शासनाने जे धोरणं घ्या अंमलबजावणी केली दरवाढीचे, या संदर्भात निषेध म्हणून शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने आमदार सौ मंजुळाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा निषेध मोर्चा काढला. केंद्र शा झोपलेला कुंभकर्ण हा केंद्र सरकार, भाजप सरकार हे जागा व्हावं आणि याच्यासाठी पुरं जिल्ह्यात आणि तालुक्यात महाराष्ट्रभर आंदोलनं चालू आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आघाडीच्या सरकारच्या वतीनं आणि सन्माननीय अन्य महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे पक्षाध्यक्ष यांच्या वतीनं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारने जो डिझेलचा दरवाढ, पेट्रोलची दरवाढ आणि गॅसची दरवाढ ही खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे. सामान्य माणसाला, सामान्य कुटुंबातल्या कुटुंबाचं हा आर्थिक कणा या ठिकाणी मोडण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे आणि म्हणून ही डिझेल पेट्रोल दरवाढ, गॅसची दरवाढ याच्या विरुद्ध आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याला, तालुका तालुक्याला शिवसेनेच्या वतीनं हे निदर्शन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि म्हणून सर्वसाधारण नागरिकाचा, शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा या ठिकाणी हा आर्थिक कणा मोडण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून तो त्याचा दर कमी करावा म्हणून या ठिकाणी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत की या ठिकाणी डिझेल पेट्रोलची दरवाढ कमी केली पाहिजे, गॅसची दरवाढ कमी केली पाहिजे, जेणेकरून सामान्य कुटुंबातल्या सामान्य माणसाला न्याय मिळेल आणि त्याची महागाई कमी केली पाहिजे. यासाठी आजचा धरणे आंदोलन आहे, हा मोर्चा नियोजन केलेला आहे. म्हणून या ठिकाणी साक्री शहरात, साक्री तालुक्याच्या वतीनं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी हे निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत. म्हणून सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन त्याचा निषेध करत आहोत.
Sachin Sonawane, K B N nine news, Sakri.
आता घेते कमर्शियल ब्रेक. ब्रेकनंतर बरंचसं काही आपण पाहत राहा. खानदेश तन मन के बी एन नाईन, एक विचार एक अभियान.
ब्रेक नंतर आपलं परत स्वागत. बातमी आहे.
आजच्या कृषीविषयक विरोधी धोरणाच्या पार्श्वभूमीवर साक्री तालुक्यासह दहिवेल पिंपळनेर येथे भारत बंदला पाठिंबा दर्शविण्यात आला. तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनासह कम्युनिस्ट पक्षांचे शेतकरी व नेत्यांनी रास्ता रोको करून मोदी सरकार विरोधी घोषणाबाजी करत कायदा रद्द करावा अशी मागणी केली. यावेळी विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित देखील सहभागी झाल्या होत्या. रास्ता रोकोच्या आंदोलनात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच पिंपळनेर, दहिवेलसह साक्री शहरातून मोटरसायकल रॅली काढत बंदला पाठिंबा देण्यात आला.
केंद्र शासनाने जे कृषी कायदे केलेले आहेत त्या कृषी कायद्याच्या विरोधात सर्व भारतातील सर्व शेतकरी आज या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्या हे कायदे रद्द करण्यासाठी पंजाब, हरियाणा, चंदीगड या राज्यांमध्ये या राज्यांमधले जे शेतकरी आज आंदोलनासाठी दिल्लीच्या दिल्लीच्या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा आपल्या साक्री तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व पक्षीय सर्व नेत्यांचे आणि सर्व शेतकऱ्यांचे आमचा पाठिंबा आहे. त्या ठिकाणी आज त्यासाठी आज आपल्या या साक्री शहरातील महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय शिवसेना, बीजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाचे सर्वच शेतकरी बंधू आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सर्व दिल्लीत जे शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे त्यांना आमचा या साक्री तालुक्यातील सर्वांचा पाठिंबा आज जाहीर केलेला आहे.
कारण मी म्हणतो की मोदी सरकारने तीन कायदे केलेत आणि ते तीन कायदे त्यांनी रद्द करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केले नाही. कवडी थोडेसे लोकांना त्यांनी समक्ष घेतले आणि त्यांनी पास पास करून घेतलं. चुकीचं आहे. शेतीमालाला रास्त भाव दिलेला नाही.
Sachin Sonawane, K B N nine news, Sakri.
पुढची बातमी आहे.
तिकडे निजामपूर जैताणे येथे सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं भारत बंदला जाहीर पाठिंबा देण्यात आला.
ब्रेकनंतर आपलं परत स्वागत. बातमी. आज साक्री पोलीस स्टेशन व नगरपंचायत यांच्या वतीनं विनामास्क फिरणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. साधारणतः अठरा ते वीस दुचाकी वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. ज्यांच्या तोंडावर मास्क नाही त्यांना शंभर रुपयाची पावती देण्यात आली. कारण कोरोना हा पूर्ण भारतातून अजून गेला नाही व शासनाच्या आदेशाचे पालन करावे असंही यावेळी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी केबीएन नाईनशी बोलताना सांगितलंय.
साधारण फेब्रुवारी महिन्यापासून भारतामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव हा वाढलेला होता. आता जरी काही प्रमाणामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव कमी दिसत असला तरी कोरोनाचा धोका हा पूर्णपणे टळलेला नाही. त्यामुळे नागरिकांनी मास्क वापरणं, हे हात सॅनिटाईज करणं या ज्या सूचना दिलेल्या आहेत शासनाने त्यांचं पालन करणं जरुरी आहे. आणि त्याच अनुषंगाने आज साक्री नगरपालिका आणि साक्री पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून साधारण अठरा ते वीस जणांवरती मास्क न घातल्यामुळे कारवाई करून साधारण तीन हजार रुपये दंड हा वसूल करण्यात आलेला आहे. तरी प्रशासनातर्फे सर्वांना आवाहन करण्यात येतं की कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सर्वांनी हात सॅनिटाईज करणे आणि मास्क वापरणे या गोष्टी सतत चालू ठेवायच्या आहेत.
Sachin Sonawane, K B N nine news, Sakri.
पुढची बातमी आहे.
साक्री तालुक्यातील धाडणी शेनपूर शिवारात दुर्वेश भालचंद्र अहिरराव यांच्या इतर साथीदारांच्या मदतीनं रसायन वापरून बनावट दारू तयार करून अवैधरित्या विनापरवाना विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानं साक्रीचे पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप मैराळे यांनी पंचवीस तारखेला रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास छापा टाकून तब्बल सव्वीस लाख एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर दुर्वेश अहिरराव यांच्यासह चौदा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे साक्री तालुक्यातील अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे.
काल साक्री विभागाचे डीवायएसपी प्रदीप मयाळे साहेब यांना शेणपूर शिवारामध्ये एक अवैध दारू तयार करण्याचं युनिट किंवा कारखाना ते चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे साहेबांनी त्या ठिकाणची खात्री केली. त्यानंतर आज आपला साक्री पोलीस स्टेशनचा स्टाफ म्हणजे P S I Nare, P S I Nikam आणि स्टाफ आणि सोबत घेऊन त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. त्या छापा टाकलेल्या ठिकाणी दारू बनवण्यासाठी लागणारं स्पिरिट, तसंच झाकण लेबलिंग, तसंच बॉटलिंग म्हणजे झाकण लावण्यासाठीची मशिनरी अशा सर्व प्रकारचं साहित्य हे तिथे मिळून आलेलं आहे. त्यात साधारण दोनशे त्रेपन्न हे रॉकेट कंपनीचे डुप्लिकेट दारूने बनवलेले बॉक्स दोनशे त्रेपन्न बॉक्स साधारण सात लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचे इथे मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडे एक मोटरसायकल तसंच एक पिकअप वाहन पण मिळून आलेलं आहे. असा सर्व मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी साधारण सव्वीस लाख एकोणसाठ हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. चौदा आरोपींना म्हणजे स्थानिक तीन आरोपी दुर्वेश अहिरराव, पुष्कर अहिरराव आणि मनीष अहिरराव हे धान्य येथील राहणारे असून बाकीचे लोक आहेत हे वर्कर आहेत, मध्य प्रदेशातील आहेत. अशा सर्व चौदा जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास पी एस I Nikam हे करतायत. गुन्ह्याच्या पुढील तपासामध्ये या साधारण हा कधीपासून चालू होता, कोणाच्या ह्याच्याने चालू, आदेशानुसार चालू होता, या संबंधी सर्व माहिती घेऊन सविस्तर माहिती दिली जाईल.
Sachin Sonawane, K B N nine news, Sakri
आता घेते कमर्शियल.
आदी उपस्थित होते. K B N nine news bureau, Nandurbar. बातमी आहे. अपंग दिनानिमित्त साक्री ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. यावेळी तहसीलदार प्रवीण चव्हाणके, आरोग्य अधिकारी doctor Goyal, doctor Vivek Jadhav, doctor Shrikant Patil आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह दिव्यांग बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या.
जागतिक अपंग दिनानिमित्त अ, ग्रामीण रुग्णालय साक्री येथे प्रहार संघटनेच्या वतीने अ, जे अपंग आणि रुग्णालयात जे आजारी पेशंट आहेत त्यांना या ठिकाणी ब्लँकेट देण्याचा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून संघटनेने जी काही मदत केलेली आहे तिचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी या गरीब, दीन दुबळ्या आणि अपंग लोकांना मदतीसाठी पुढं आलं पाहिजे, असं आवाहन या जागतिक अपंग दिन दिनानिमित्ताने मी करतो.
आपल्या स्तरावर काय मदत करण्यात
साहेब, आपल्या स्तरावरची मदत सांगून योजना.
योजना योजना
ज्या अपंगांसाठी योजना आहेत, सामाजिक अर्थसहाय्य योजना, त्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त अपंगांना जे निकषाप्रमाणे पात्र अपंग आहे त्यांना देण्याबाबत शासन योग्य ती कारवाई करेल. आतापर्यंत जे काही प्रकरण होते त्या सर्व प्रकरणांचा निपटारा शासन निकषाप्रमाणे करण्यात आलेला आहे.
एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी राष्ट्रीय संयुक्त संघाने हा दिवस जागतिक अपंग दिन म्हणून साजरा करण्यात येईल अशी घोषणा केलेली होती. परंतु आज खंत वाटते, अनेक नेते झालेत या साक्री तालुक्यात, परंतु आज अपंग दिन असून कुठल्याही नेत्याने अपंगांसाठी अशा योजना किंवा काही करता येईल व आपल्या पद्धतीने या दृष्टिकोनातून कुठलीही दखल घेतली नाही. आणि म्हणून आज आम्ही ग्रामीण रुग्णालय साक्री येथे आज आम्ही ब्लँकेट वाटप केलेलं आहे आणि तरी देखील आज आम्हाला न्याय देण्याचा दिवस आहे. परंतु शासन स्तरावर किंवा कुठले आर्थिक कुठल्याही स्तरावर आम्हाला मदत होत नाही. तर जास्तीत जास्त मदत आम्हाला करावी एवढीच आमची इच्छा आहे.
Sachin Sonawane, K B N nine news, Sakri. आता घेते कमर्शियल ब्रेक. ब्रेक.